कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव यांच्या माध्यमातून 9 ते 12 जानेवारी 2025 पर्यंत कृषी महोत्सव भरवला जातोय. या ठिकाणी आपण पाठीमागे पाहतोय, वेगवेगळे मसाल्याचे पदार्थ या ठिकाणी ठेवलेले आहेत. हा युवक याचं सगळं संघटन करतोय, व्यवस्थापन करतोय, नियोजन करतोय. सोबत आपल्या मॅडम पण आहेत. सुरुवातीला आपण जरा मॅडमकडनं समजून घेऊया. मॅडम, काय नेमका कन्सेप्ट आहे?
सर, आपण एक ह्यावेळेस काय केलं की आपल्या ज्या महिला आहेत त्या बऱ्याचशा पारंपरिक वेगवेगळे उद्योग व्यवसाय करत असतात, तर त्या उद्योग व्यवसायाला पण आपण कुठेतरी त्यांना चालना द्यावी.
चालना द्यायची.
आणि मग त्या आता हा जो हे केलाय तर आपलीच एक उद्योजक आहे आर्या लांडगे म्हणून, की जिला आज आपण इथं पुरस्कार पण देत आहोत, तर ती जे पारंपरिकता तिने इथं दाखवण्याचा प्रयत्न केलाय की हे मसाले कसे पारंपरिक, हा कुरड्या पापड्या, की पारंपरिक गोष्टी ह्या पण महत्वाच्या आहेत, जे की आपण काळाच्या ओघात बऱ्यापैकी परंपरा जे विसरत चाललो तर ते परंपरा परत नवीन लोकांना पण माहीत व्हावी म्हणून आपण हे, हा नवीन पिढीला थोडक्यात, तर त्याच्यासाठी आपण हे इथं थोडक्यात उभारलंय की आत्ताही बऱ्याच जणांना म्हणजे जातं असेल किंवा जुन्या काळचा खलबत्ता असेल तर हे बऱ्यापैकी कधी कधी माहीत नसतं, म्हणजे मुलांना स्पेशली आजकालच्या, तर ते इथं ते एक पाहू शकतात म्हणून.
जे पारंपरिक मसाले, कुरडया, पापड्या, तरुण पिढीला. आता बाजूला आपण जे उभारलेलं आहे, एक मिनिट, इथं जे वेगवेगळ्या प्रकारची धान्य ठेवलेली आहेत, हा नेमका कन्सेप्ट काय आहे?
आपण 2023 साली मिलेट इयर म्हणून आपण पूर्ण जगाने ते सेलिब्रेट केलं, तर त्याचाच एक भाग म्हणून म्हणजे जरी आता 2025 असेल तरी कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून गेल्या काही 3-4 वर्षापासून आपण लाईव्हमध्ये मिलेट हे करतोय आणि त्याच्याबद्दलचा अवेअरनेस वाढावं म्हणून एक क्रिएटिव्ह रांगोळी आपण इथे की लोकांना आता अजूनही म्हणजे केव्हीकेच्या माध्यमातून प्रयत्न तर चालूच आहेत, परंतु लोकांना मिलेट काय आहेत आणि त्याचं काय, जर आज आपण पाहिलं तर पोषणाच्या दृष्टीने आपल्या शरीराचे जे काही आता वेगवेगळे म्हणजे कोविड नंतर तर मी म्हणेल ह्या मिलेटला खूप हे महत्त्व आलेलं आहे आणि मग हे मिलेट लोकांच्या माहिती व्हावेत म्हणून आपण थोडंसं कसं की अट्रॅक्टिव्ह वेने जर आपण रांगोळीच्या माध्यमातून तिकडे लाईव्ह डेमो की लोकांना त्याच्याबद्दलचा अवेअरनेस वाढवावं याच्यासाठी आपण ही थीम केलेली आहे एक थोडक्यात.
कृषी विज्ञान केंद्र दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारे शेतकऱ्यांसाठी प्रबोधन करण्यासाठी वेगवेगळे स्टॉल लावत असतात. या ठिकाणी सध्याच्या पिढीला याबाबतची माहिती व्हावी आणि या ठिकाणी येणाऱ्या शेतकऱ्यांना याबाबतची माहिती मिळावी अशा प्रकारचा प्रयत्न असतो. आपल्यासोबत लांडगे मॅडम आहेत, अतिशय कष्टाळू आहेत, त्यांना आज पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. मॅडम, तुम्हाला प्रथमतः पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिनंदन. काय काय वस्तू आहेत?
आपल्याकडे सर्व पारंपरिक पद्धतीने बनवलेले मसाले, जसे की आपले जुने आपल्या आजी आई जसं जुने पारंपरिक वाळवणाचे पदार्थ बनवत होतो, जे की आजच्या पिढीला ते बनवण्यासाठी वेळ नाही आहे, तर ते आम्ही सर्व पारंपरिक वाळवणाचे पदार्थ बनवतो आणि आजच्या नवीन व्यावसायिक पिढीपर्यंत ते पोचवतो.
तर मागच्या बाजूला बैलगाडी आहे,
हो, म्हणजे ते पारंपरिक पदार्थ हे गावाशी रिलेटेड येतं आणि ते आम्हाला गाव दाखवायचं होतं आणि ह्या गोष्टी फक्त खेडेगावातच बनतात, त्याच्यासाठी आम्ही हा गावाचा देखावा बनवला आहे. आणि हे जे सर्व आहे हे गाव म्हणजे पारंपरिक आजी वगैरे वापरायची अगोदर पाटा, वरवंटा, तो जाते, खलबत्ता, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हे एक पारंपरिक पदार्थ बनवण्याची ही उपकरणं होती. आता थोडं मशिनरींनी थोडे आधुनिकता आली, पण त्या गोष्टींशिवाय पारंपरिक पदार्थांना ओळख नाहीये.
आता इकडे पापड आहेत, वडे आहेत, बाकी मसाल्याचे पदार्थ आहेत, शेवई आहे, रंगीबेरंगी शेवया पण आहेत. काय त्या मागचं नेमकं?
ती रंगीबेरंगी नाहीये, ती आपली फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्सची शेवई आहे.
अच्छा.
जी आपण पालक, बीट, गाजर ह्या ज्या सगळे व्हेजिटेबल्स आहेत, लहान मुलं कशी मॅगी
ते फ्लेवर वेगळे कसे मग?
ते आपण पूर्ण जे असतं बीट, गाजर, पालक, आपण तो भाजीपाला आणतो, त्याच्यावरती केविकेनीच आम्हाला छानसं प्रशिक्षण दिलंय त्याबद्दल. तर ते आम्ही प्रोडक्ट्स वाळवतो, डिहायड्रेट करतो, त्याची पावडर बनवतो आणि आपण जी पारंपरिक पद्धतीने गव्हाची सुजी काढतो ती पावडर आणि गव्हाच्या सुजीपासून आम्ही ती शेवई बनवतो.
नारायणगावच्या कृषी विज्ञान केंद्राने तुम्हाला पुरस्कार देऊन सन्मानित केलेलं आहे. म्हणजे इथं तुम्हाला शिकवलं, प्रशिक्षित केलं, तुम्ही हे सगळं डेव्हलप केलं आणि आपण शिकवलेला विद्यार्थी आज पहिल्या क्रमांकामध्ये पास होतोय. कृषी मंत्र्यांच्या हस्ते तुम्हाला आज पुरस्काराने सन्मानित केलं जाते. काय तुमच्या भावना?
खूप आनंद वाटतोय आणि निवेदिता मॅडमचं खूप नेहमी सहकार्य असतं की आम्ही फक्त कृषी विज्ञान केंद्र निवेदिता मॅडमला बोलायचं की मॅडम मार्केटिंग संदर्भात हे प्रशिक्षण हवं होतं किंवा मशिनरी संदर्भात ह्या गोष्टी हव्या आहेत, तर मॅडम अगदी कोणत्याही वेळेला अचूकपणे सगळं प्रॉपर मार्गदर्शन करतात. मग ते लेबलिंग असू दे, मॅन्युफॅक्चरिंग असू दे, प्रोडक्शन असू दे, मार्केटिंग असू दे, असं कोणतीही व्यवसायात अशी कोणतीही अडलेली गोष्ट नाही आहे की जिथं आम्हाला मॅडमचं मार्गदर्शन मिळत नाही आहे. आणि पाहिजे त्यावेळेस पाहिजे त्या हाकेला अगदी कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव हे म्हणजे महिलांच्या बाबतीत तर खूपच छान त्यांचा सपोर्ट असतो प्रत्येक वेळेस. आणि हे जो आज जो गृह उद्योग हा आमचा जो उभा आहे हा याच्यामध्ये म्हणजे खूप मोठं प्राधान्य हे निवेदिता मॅडमचं आहे.
पूर्वीच्या काळी खेडोपाडी जातं, वरवंटा, त्याचबरोबर सगळे मसाल्याचे पदार्थ किंवा शेवई, पापडी, वडे हे सगळे पदार्थ पूर्वी महिला घरी बनवायच्या, परंतु आता हे सगळं लोप पावत चाललेलं आहे. सगळं रेडीमेड मिळतं, परंतु कृषी विज्ञान केंद्राने हे सगळं जोपासण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू ठेवलेला आहे. आपल्यासोबत हा युवक आहे, अतिशय हुशार आहे. त्याच्या तब्येतीकडे जाऊ नका, आता आपण त्याचं जरा नॉलेज समजून घेऊया. आता मित्र, तू इथं काय काय आणलंय, तुला इथलं काय आवडलं?
शेवई.
शेवई आवडली?
हो.
काय काय बनवलंय?
शेवई, घरी शेवई बनवली, सगळे मसाले बनवले. म्हणजे इथं जेवढं आहे तेवढं घरी बनवलंय.
तुला कशा कशाची आवड आहे?
अभ्यास.
भजन, कीर्तन, प्रवचन?
कीर्तन.
एखादा अभंगाचं कडवं म्हणू शकतो?
हो.
म्हण बरं.
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा.
आपण पाहतो हल्लीची तरुण पोरं सकाळी उठली की झोपेपर्यंत त्यांच्या हातामध्ये मोबाईल असतो. हा युवक अतिशय एक आदर्श आहे. गरीब कुटुंब आहे, परंतु प्रामाणिकपणे व्यवसाय केला, चिकाटीनं काम केलं तर मेहनतीचं फळ मिळतं. आज ह्या मॅडमला कृषी मंत्र्यांच्या हस्ते सन्मानित केलं जाणार आहे. प्रामुख्याने कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात. आज तारीख आहे 9, 9 ते 12, 4 दिवस हे कृषी प्रदर्शन चालणार आहे. शेतकरी बांधवांना मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी व्हा, विविध प्रकारच्या स्टॉलला भेटी द्या. बाजूला शेती प्रात्यक्षिक आहे, नैसर्गिक शेती कशा पद्धतीने करायची, परस शेती कशा पद्धतीने करायची, हे सगळं मार्गदर्शन ऑल इन वन या ठिकाणी आहे. तुम्ही नक्की या, भेट द्या आणि अनुभव घ्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.